नमस्कार मित्रांनो, जेव्हा एखाद्या स्त्रीच्या नजरेचे वार तुम्हाला सारखे सारखे मिळत असतील, काही ना काही बहाण्याने एकमेकांकडे पाहतात. जर कोणी बराच वेळ सारखं सारखं तुमच्याकडे पाहत असेल तर तो व्यक्ती तुम्हाला पसंत करतो किंवा त्याला तुमच्याशी काही बोलायचं असतं. जर तुम्हाला झोपण्या अगोदर विचार करण्याची सवय आहे तर जसं की आज काय झालं, उद्या काय होईल, तर हा तुम्ही जिनियस असल्याचे संकेत आहेत आणि तुम्ही सामान्य लोकांपेक्षा नक्कीच वेगळे आहात. सामान्य लोक अंथरुणावर पडताच झोपी जातात, या उलट जिनियस लोकांचं दिमाग प्रत्येक वेळी चालू राहतं. मनोविज्ञान सांगतं, हळूहळू तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडता तेव्हा त्याच्यासोबत तुम्ही खूप वेळ घालवता. जसं कोणी साथीदार, विद्यार्थी, सहकर्मी लोक एक दुसऱ्यांसोबत जेवढा वेळ घालवतात तेवढाच वेळ दुसऱ्याकडे आकर्षित होतात. सायकोलॉजीनुसार जो व्यक्ती तुमच्या जवळ येऊन दुसऱ्यांना वाईट बोलतो, विश्वास ठेवा, तो दुसऱ्यांकडे जाऊन तुमच्याविषयी पण वाईटच बोलेल. मनोविज्ञानानुसार एखादा व्यक्ती तुमची आठवणीत रडत असेल किंवा तुमच्यामुळे रडत असेल तर समजून जा, तुम्ही पण समाधानी नाही राहू शकत, कारण रडणाऱ्याची निगेटिव्ह एनर्जी तुमच्यापर्यंत पोचते, ज्यामुळे तुम्ही समाधानी राहणार नाही. समोरचा म्हणून कधी कोणाच्या रडण्याचं कारण बनू नका. जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल की ज्याच्यावर तुम्ही प्रेम करता तो तुमची आठवण काढतो का, तेव्हा त्याच्यापासून थोडे दिवस तुम्ही नक्कीच लांब राहून बघा. मित्रांनो, जेव्हा स्त्री तुमच्याकडे नजरे एकटक पाहते, स्मितहास्य देते, तेव्हा तिच्या चेहऱ्यावरती एक वेगळीच चमक असते. मित्रांनो, तेव्हा समजून जा ती तुम्हाला पसंत करते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलशी असेच कनेक्ट राहा मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती नक्की ऐकायला मिळतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून अगदी आभार व्यक्त करते. धन्यवाद.